सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरात राज्य सरकारनं सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी महिलांची धावपळ होत आहे. सदरची बाब लक्षात घेऊन एक सामाजिक भावनेतून साई देवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दीपक वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली साई देवा प्रतिष्ठानच्या वतीने महिलांना मदत करण्याच्या हेतूने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सहाय्यता कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. सदर केंद्रावर जवळपास 200हून अधिक महिलांनी आपले अर्ज जमा केले आहेत. मात्र माझी लाडकी बहीण योजना फॉर्म onlain भरताना अनेक अडचणी येत असल्यानं यावेळी महिलांनी तसेच मदत केंद्र प्रमुख दीपक वाजे व त्यांच्या सहकाऱ्यांनी सांगितले आहे. माझी लाडकी बहीण योजना फॉर्म onlain भरताना येणाऱ्या अडचणींवर सरकारनं योग्य तो तोडगा काढून योग्य नियोजन करण्याची मागणी दीपक वाजे, आकाश वाजे, विनय भगत यांनी केली आहे. यावेळी साईदेवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सदस्य, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
मी बीना विजय भगत, राहणार कोपरगाव, कोपरगाव तालुका. आमच्या इथे आम्ही सर्व महिला इथे मिळून याचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी इथे आलो आहोत. परंतु इथे जे फॉर्म भरण्यासाठी आल्यानंतर आम्ही फॉर्म भरून दिलेला आहे, पण फॉर्म भरून दिल्यानंतर ना आम्हाला जे बरेचसे प्रॉब्लेम इथे आम्हाला जाणवत आहेत. याच्यामध्ये आमचा फॉर्म जो आहे onlain अपलोड होत नाही आहे. आणि आमच्या इथे जे आहे सेतू कार्यालय, आज सकाळीच आम्हाला कळालं आहे की सेतूचे जे कार्यालयातले जे कर्मचारी आहेत त्यांनी स्वतः म्हणजे आज आंदोलन केलेलं आहे आणि संप केलेला आहे की त्यांच्या तिथे सुद्धा त्या वेबसाईट ओपन होत नाही आहे. आणि आमच्यासाठी जे ॲप जो ओपन केलेला आहे लाडकी बहीण योजनेसाठी नारी शक्ती ॲप, तो आमच्या विभागात ओपन होत नाही आहे. आणि हा जो ॲप आहे रात्रीच 11 ते 5 या वेळेत चालतो. आणि त्यांची अट ही जी आहे की वैयक्तिक ती नारी किंवा ती महिला स्वतः वैयक्तिक तिथं हवी आहे. इथं जर दिवसभर आम्ही लाईनीत उभं राहून फॉर्म भरतोय, आमच्यात एका दिवसाचा पेमेंट जातोय, शिवाय परत रात्रभर जागून जर आमचा फॉर्म अपलोड होत नाही आहे तर आम्हाला बरेचसे प्रॉब्लेम फेस करावे लागत आहेत. आणि ही जी अट आहे, आणि शिवाय अंगणवाडी सेविकांना जर आम्ही हे फॉर्म जर जमा करून दिल्यानंतर ना त्याच्यानंतर त्याची काय विल्हेवाट लावणार आहे हे देखील आम्हाला माहिती नाही आहे. की म्हणजे विल्हेवाट म्हणजे याचा अर्थ असा आहे की onlain जर अपलोडच होत नाही तर त्याची माहिती आम्हाला कशी मिळणार आहे. तर आम्हाला हे सर्व प्रॉब्लेम जाणवत आहेत, त्याची आम्हाला शहानिशा करून आम्हाला माहिती मिळावी एवढंच आमचं म्हणणं आहे.
लाडकी बहीण योजना सरकारने जी योजना काढलेली अतिशय चांगली योजना आहे ती. आता ह्या 7-8 दिवसामध्ये आम्ही कमीत कमी 200-250-300 फॉर्मपर्यंत लोकांनी विश्वास टाकून इथं फॉर्म जमा केले. आता काय सेतूचं सकाळी काय मोर्चा आला तो तिथपर्यंत झाला, त्यांच्या काही म्हणणं होतं तो त्यांचा प्रश्न झाला. आता मुद्दा असा झाला का आता हे फॉर्म भरून ठेवलेले याचं विल्हेवाट आम्ही कशी लावायची, हा एक लय मोठा प्रश्न आहे आमच्याजवळ. आता त्याच्यामुळे आता आम्ही तहसीलदार साहेबांकडे जातो, हा विसरतो विषय आणि किती सोप्यात सोपं काय करते ना आम्हाला तो थोडासा विषय झाला तर बरं राहील आमच्या सगळ्यांसाठी.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ज्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी अंमलबजावणी केल्यानंतर ज्या दिवशी समजलं बुवा ही योजना आली आणि ही खरंच खूप उत्तम योजना आहे महिलांसाठी, ज्या दिवशी समजलं त्या दिवशी महिलांना काहीच कळलं नव्हतं बुवा काय योजना आहे काय आहे, त्यांचं खूप गैरसोय होत होती. त्यांचे 3-4 दिवस नंतर बघितलं आम्ही दीपक भुवाचे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 2 माणसं कंटिन्यू प्रत्येक घराघरापर्यंत पाठवले बुवा या योजनेचा काय लाभ आहे काय आहे बुवा, कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे ते तुम्ही लवकर लवकर गोळा जमा करा बुवा आणि ते लवकर लवकर आम्ही पुढं शासनाकडं देऊ असे. आता इथून आम्ही अण्णाभाऊ साठे पुतळा असू किंवा येवला नाका असू, टाकळी नाक्यापर्यंत, दुल्हनबाई वस्ती, कर्मवीर नगर, ओमनगर, सह्याद्री नगर, फार गावारी वस्तीपर्यंत आमचे लोक तिथपर्यंत पोहोचलेले का बुवा ही योजना प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचायला पाहिजे. पण आता आमचे आता 200 ते 250 फॉर्म गोळा झालेले, जमा झालेले, पण आता जे खाली जे अडचणी येऊ राहिले टेक्निकल अडचणी ते जमा होणं लय गरजेचं आहे, कारण की विश्वास ठेवून लोक इथपर्यंत आलेले आमच्यापर्यंत जमा केलेले फॉर्म, त्यांना उद्या असं नको वाटायला का बुवा यांच्याकडे फॉर्म जमा करून काय एवढ्यात म्हणजे लवकर लवकर शासनाने निर्णय घ्यायला पाहिजे, याच्यावर जे टेक्निकल अडचणी ते सॉल्व्ह करायला पाहिजे आणि लवकर लवकर हे सॉल्व्ह करून त्यांना पण अडचण नको या जीवनात, तेवढा एक मार्ग काढावा बुवा, ही विनंती करतो मी शासनाला.
साईदेवा प्रतिष्ठान ते संस्थापक दीपक भाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली majhi padali bahin योजनेचे फॉर्म आम्ही भरण्यास सुरुवात केली होती. गेल्या 7-8 दिवसापासून आम्ही हे फॉर्म सर्वांच्या वार्डात महिलांची गैरसोय होत होती म्हणून दीपक भाऊंनी इथं त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथं एक ऑफिस चालू केलं. एक स्वतः माणूस बसून इथं हे सगळे फॉर्म महिलांची गैरसोय होईल म्हणून इथं सगळे फॉर्म आपण अपलोड करायला सुरुवात केली. तर या फॉर्मबरोबर रेशन कार्ड, आधार कार्ड, बँकेचं पासबुक, 2 महिलांची फोटो, त्याच्यानंतर स्वयं घोषणापत्र असे एकंदरीत सगळ्या महिलांचा फॉर्म आम्ही सगळा सबमिट करीत आहोत. त्याच्यावर 2 महिला म्हणजे एका फॉर्मवर महिलांच्या 2 सह्या घेतल्या जात आहेत. असे करून आम्ही जवळपास 200-250 फॉर्म जमा केले इथं. पण कालपासून हे ॲप ओपन होत नाहीये. त्याच्यात आज सकाळी सेतू कार्यालयवाल्यांनी संप केला आहे. का ते सेतू कार्यालयवाल्यांचं म्हणणं आहे त्यांचं काय मानधन आहे त्यांना ते गव्हर्नमेंट द्यायला तयार नाही, सरकार द्यायला तयार नाही. तर त्यांचा तो जो प्रश्न झाला तर त्यांनी दोन पर्याय दिले का त्यांनी अंगणवाडी सेविका म्हणून त्यांनी दिलेला आहे. पण आता ह्या भागात अंगणवाडी सेविका कधी येणार फॉर्म भरायला? त्याच्यानंतर आम्ही एक फॉर्म अपलोड केला होता 5 तारखेला. 5 तारखेला ना फॉर्म अपलोड केला होता, त्याचं कन्फर्मेशन अजून झालेलं नाही. का तो फॉर्म तसाच्या तसा पेंडिंगमध्ये, मग त्याचा तो सबमिट झाला का क्युरी पडली. आज आम्ही तो महिलेचा फॉर्म भरल्यानंतर आम्ही त्या महिलेला काय सांगणार, काय उत्तर देणार? ती महिला आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून आमच्याकडे त्यांनी कागदपत्र दिलेले. उद्या जर तो फॉर्म जर क्युरीमध्ये पडला किंवा पेंडिंगमध्ये पडला, आज 2 महिन्यानंतर ती महिला ते म्हणणार कोणाला का भाऊ तुमच्या इथं फॉर्म भरले होते आम्ही, त्या फॉर्मचं काय झालं? तिचं जर मानधन तिच्या खात्यात जर नाही आलं तर तिची विचारणा आम्हाला होणार आहे. तर आम्हाला ते तिची क्युरी पडत नाहीये, तिचं म्हणजे फॉर्म सबमिट झाला किंवा पूर्णत्व झाला तर हे आम्हाला कळायला मार्ग नाहीये. त्याच्यात ते नारी शक्ती ॲप हे दिवसभर चालत नाहीये. तर त्यांनी आज नवीन नियम दिले का रात्री उठून फॉर्म चालू करा, रात्री 11 ते 5 या वेळेत भरा. जर त्याच्यावर फॉर्म जर महिलांचा जर फॉर्म 11 ऑनलाईन मध्ये फोटो मागताय तर रात्रीच्या वेळेला महिलांना कसं काय बोलावणार आपण? बहीण जरी असली तर तिला तिचा फॉर्म रात्रीच्या 11 वाजता, रात्रीच्या 11 नंतर जर फॉर्म जर करायची तर हे चुकीचं गोष्ट आहे. तर याच्यात सरकारने काहीतरी लक्ष घालून याची व्यवस्थित यांनी काहीतरी हे करावी अशी आमची मागणी आहे.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.